आयुष्यभर संघर्ष झेलत, कुटुंबाचा राडा सांभाळत, स्वतःला सिद्ध करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आपल्या नावाचा ब्रँड बनवणाऱ्या यशस्वी महिलांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आलं. जागतिक महिला दिनादिवशी आपल्या यशस्वी वाटचालीचे भरभरून कौतुक होतंय हे पाहून उपस्थित महिला भारावून गेल्या, तर काहींना अश्रू अनावर झाले. आपली आई, पत्नी, बहीण, मुलगी यांचा शाही थाटात झालेला गौरव पाहून उपस्थितांनाही गहिवरून आले. स्पीड न्यूज माही 24 मराठी माध्यम समूह, दुर्गा फाउंडेशन, जागर न्यूज आणि डॉक्टर विकास बिसुरे युवा मंचच्या वतीने राजर्षी शाहू स्मारक सभागृहात महागौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हलगी, ताशे, रांगोळी, फुलांचे चौघडे या वाद्यांच्या निनादात कोल्हापुरी फेटा बांधून पुरस्कार प्राप्त मान्यवरांचे थाटामाटात स्वागत करण्यात आले. सुरुवातीस शाहिरा तृप्ती देसाई हिच्या शाहिरी पोवाड्याने सभागृहात ऐतिहासिक वातावरण निर्माण झाले. त्यानंतर दीपप्रज्वलनाने सोहळ्याची सुरुवात झाली. पुरस्कार प्राप्त संगीत शिक्षिका पल्लवी भुये यांचे तू बुद्धी दे प्रार्थना गीत गायन झाले.
ते आपल्या अमृत या ठिकाणी दीपप्रज्वलन संपन्न झालेला आहे.
तू तेज दे नवचेतना विश्वास दे.
कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या राज्यकर उपायुक्त GST Pune विभागाच्या वैशाली काशीद, सिने अभिनेत्री सुप्रिया सुर्णेकर, शरण्य आत्मनिर्भर फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रज्ञा भोसले, निवृत्त शिक्षिका ज्येष्ठ लेखिका शैलजा निंबाळकर धामणकर, SM कृपा निधी महाराष्ट्राच्या अध्यक्षा दीपाली मल्ली, आनंदीबाई महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा वैशाली महाडिक, रॅक्सन्स वुमन्स क्लबच्या अध्यक्षा सुनीता सावंत, उपाध्यक्षा डॉक्टर काजल सावंत, कोल्हापुरातील सुप्रसिद्ध द्वारकादास श्यामकुमारच्या ओनर अनिता माहेश्वरी, दुर्गा फाउंडेशन जागर न्यूजच्या डॉक्टर शर्वरी पवार पाटील, भाजपचे कोल्हापूर उद्योग आघाडीचे उपाध्यक्ष डॉक्टर विकास बिसुरे, राष्ट्रीय प्रांत ग्राहक संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष डॉक्टर अजित देसाई, ABRK फिल्मचे दिग्दर्शक अभिषेक खोत, लेखक निर्माता रमेश इंगवले, उद्योजक बॉन्सर विनायक पाटील, स्पीड न्यूजच्या ज्योती पाटील, दिव्या कांबळे, निशा आऊजी, रॅक्सन ज्वेलर्स ग्रुपच्या पल्लवी पोद्दार आदींचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविकामध्ये स्पीड न्यूजच्या वृत्तनिवेदिका दिव्या कांबळे यांनी चॅनेलच्या यशस्वी वाटचालीची माहिती दिली.
जागतिक महिला दिन. आपल्या सर्वांना माहीत आहे की जागतिक महिला दिन दरवर्षी 8 मार्च रोजी साजरा केला जातो. 8 मार्च हा दिवस समाजातील महिलांच्या योगदानाला आणि कर्तृत्वाला आंतरराष्ट्रीय मान्यता देण्यासाठी आणि समाजात त्यांचा आदर व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. महिला सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून सुधारल्या आहेत. जागतिक महिला दिन केवळ हा एक दिवस साजरा केल्याने महिलांची स्थिती सुधारणार नाही. दररोज त्यांचा आदर करणे गरजेचे आहे. आपल्या मुलांना देखील महिला आणि मुलींचा आदर करणे शिकवायला हवे. आपल्या मुलांना देखील ही सवय आपण लावायला पाहिजे. महिलांच्या सन्मानासाठी खरंच काही करायचे असेल तर सर्वात आधी पुरुषांनी त्यांची कामे वाटून घेतली पाहिजे. प्रत्येकाने याची सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे. आजच्या युगात महिला घरापासून ऑफिसपर्यंत सर्व धुरा सांभाळत असताना आपल्याला दिसून येतात. कोणत्याही क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतात. तसेच घर सांभाळून ऑफिसचं काम देखील करत असतात. आपल्या आयुष्यात त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. समाजातील लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे ही मनात संकल्पना घेऊन दुर्गा फाउंडेशन, जागर न्यूज, डॉक्टर विकास बिसुरे युवा मंच आणि SPEED NEWS 24 व माही 24 मराठी माध्यम समूहाच्या वतीने समाजातील दीनदुबळ्या गरजू लोकांना न्याय देण्याचं काम केलं जात आहे. महिलांनी स्वतःहून पुढं आलं तरच सर्व समस्यांवर मात करता येते. आज पाहिले तर अनेक महिला पुरुषांच्या बरोबरीने झेप घेताना आपल्याला दिसून येतात. याचा तुम्हा आम्हा सर्वांना अभिमान आहे. आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
यानंतर महिलांच्या हक्काचे व्यासपीठ रॅक्सन्स वुमन्स क्लबचा मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. प्रमुख पाहुण्या निवृत्त शिक्षिका, ज्येष्ठ लेखिका शैलजा निंबाळकर धामणकर यांनी आपल्या भाषणात सांगितले की,
प्रत्येक स्त्रीचा सन्मान करण्याचा दिवस आहे. स्त्रीच्या रक्तातून वाहणारं तिचं सामर्थ्य, तिची शक्ती, तिची दृढता या सगळ्यांचा गौरव करण्याचा आजचा हा दिवस आहे. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, आणि ज्याला पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला.
तर अशा प्रकारे आपल्याकडे स्त्रीचा महिमा खूप लोकांनी खूप सुंदर शब्दात वर्णन केलेलं आहे. असं जरी असलं तरी अशी परिस्थिती होती पूर्वी, अजूनही काही प्रमाणात तशीच, की स्त्री जन्म ही तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी, अशी होती. म्हणजे फार पूर्वीपासून संपूर्ण जगामध्ये स्त्री पुरुष असमानता, मुलगा मुलगी भेदभाव अगदी टोकाचा होता. तर याच्या निषेधार्थ, स्त्री हक्काच्या सन्मानार्थ, स्त्री पुरुष समानता यावी यासाठी 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील न्यूयॉर्क येथे 15,000 कामगार स्त्रियांनी जोरदार निदर्शनं केली. त्यामध्ये त्यांच्या मागण्या काय होत्या, तर स्त्री पुरुष समानता.
पुरस्कारप्राप्त आंतरराष्ट्रीय धावपटू आसमा कुरणे यांनी आपल्या आयुष्यातील थरारक अनुभव सांगताना त्या म्हणाल्या.
नमस्कार, माझं नाव आसमा कुरणे. मी आत्ताच 6 जून रोजी कोल्हापूर ते रायगड 300 किलोमीटर रनिंग केलेलं आहे. तर मला असं वाटतं की मी महिला म्हणून एक माझा अनुभव सांगावा जो मी लहानपणापासून स्ट्रगल केलेला आहे. मी लहानपणापासूनच खेळाची आवड होती म्हणून खेळाच्या क्षेत्रात गेली. तर प्रत्येक महिलेला काहीतरी उद्योजक असतात किंवा हाऊस वाईफ असतात, प्रत्येक विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिला असतात. पण प्रत्येक महिन्यात महिलांना एक अडचण येते म्हणजे पिरियड्स. तर मला एक सांगायचं आहे की ज्या वेळेला मी पहिली माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी स्पर्धा केली 72 किलोमीटर रनिंग, त्यावेळेला माझा तिसरा दिवस होता आणि त्याच्यामध्ये मी पळत होती, भर उन्हामध्ये पळत होती. त्यावेळेला माझ्या कोचना हे माहीत नव्हतं की मी त्या ह्याच्यामध्ये पळायला लागली आहे. तर मी माझ्या कोचना नंतर थोड्या वेळ नंतर सरांनी मला विचारलं की तुला इतकं डिहायड्रेशन का होतंय, तू अशी का इतकी हे करायला लागली आहेस? तर मी सरांना सांगितलं, सर असं असं माझा तिसरा दिवस आहे. मग सर म्हणले, बाईची खरी ताकद ती असती आणि तुझ्या पाठीवर अंबाबाईचा हात आहे आणि तू 100% शेवटपर्यंत पोचणार आणि ते पूर्ण करणार. तर मला असं म्हणायचं आहे की आधी ज्या वेळेला मी ग्राउंडवर प्रॅक्टिस करायची त्यावेळेला मला खूप अनकम्फर्टेबल वाटायचं की पिरियड्स असतात, मी कशी हे करू, शॉर्ट घालावी लागती, पुरुष असतात, काही शिक्षक असतात, मग ते अनकम्फर्टेबल वाटतं. तेव्हा मला जशी जशी मी पुढे जायला लागली तस तसा माझा आत्मविश्वास वाढायला लागला. आताच मी रायगड पळताना मला पिरियडचा माझा कालावधी होता, म्हणजे पळताना मला इतका त्रास होत होता की मला 2 सलाईन्स महाबळेश्वरमध्ये लावले गेले. तर माझी एक इच्छा होती की मला राज्याभिषेक 5 तारखेला मला तिथं पोचायचं होतं, तर मला तिथं काही पण करून पोचायचं आहे. आणि मी शिवाजी महाराजांचं नाव मनात घेऊन त्यांच्या प्रेरणेवरून मी तिथपर्यंत पोचली आणि 300 किलोमीटर सक्सेसफुली मी केलं.
आणि माझं नेहमी असं होतं, मला नाही माहीत की एक महिला म्हणून म्हणजे मी अनुभव सांगते की माझी स्पर्धा असती आणि त्याच वेळेला माझ्या पिरियड्स येतात, तर मला त्याच्या सामोरे भरपूर जावं लागतं. पण ह्याच्यात न खचता प्रत्येक महिलेंनी न आत्मविश्वास हे करता की आपल्याला असं होईल तसं होईल, पोटात दुखल, हे हा न विचार करता मनात आणून जिद्द ठेवून हे करायची. तर मला एक सांगायचं आहे की आज मी इथं उभी आहे, आज मला एकनाथ सरांमुळे मला इथं तुमच्यासमोर बोलण्याचा, माझा अनुभव मांडण्याचा हे मिळाला. मी सरांसोबत आता एक शिवबावारी नावाची मॅरेथॉन करते, तर त्याची मी ब्रँड अँबॅसेडर आहे. तर मला सांगायचं की प्रत्येक महिलेनी स्वतःसाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी दिवसातून अर्धा तास तरी काढला पाहिजे. आणि एक इन्सिडेंट सांगायचा आहे की मी आता रायगडला जाणार आहे पळण्यासाठी, परत एक स्पर्धा आहे. तर मी फक्त एकनाथ सरांना बोलली की सर मला असं असं पळायचं आहे. सर म्हटले तुझ्या स्पर्धेचे डिटेल पाठव. तर मी सरांना व्हॉट्सअप केला, तर मला माहीत नव्हतं पण सरांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि आज सकाळीच तो मला मेसेज आला. तर सर प्रामाणिक कष्ट करणाऱ्याच्या मागे सर नेहमी उभे असतात आणि सर तुम्ही असंच माझ्या मागे उभं राहा, असंच मला सपोर्ट करा, एवढं मी सांगून शब्द संपवते.
राजलक्ष्मी चौगले यांनी सासर आणि माहेर यांची सांगड घालत आदर्श महिला बनण्यासाठी काय करायला हवं ते सांगताना त्या म्हणाल्या.
खरं तर जागतिक महिला दिन म्हणजे तुमचा आमचा प्रत्येकीचा दिवस. किंबहुना गेल्या वर्षी याचा मला कधीच विचार करावासा वाटला नाही, पण आज मला विचार करावासा वाटला, कारण नुकतंच माझं लग्न झालंय आणि लग्नानंतर बाईच्या अंगावर खूप जबाबदाऱ्या येतात, पण स्वतःची स्वप्न पूर्ण करताना आई वडील जसे साथ देतात ना, तशीच सासरची मंडळी जर असतील तर स्त्री खमकी होते. मग मला या शब्दाचा अर्थ कळाला की सावित्रीच्या स्वप्नां पूर्ण करताना तिनं ज्योतिबांचा विचार का केला असावा. इथे उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनींना एक सांगायचं आहे, तुझ्यावर अत्याचार होतो, तुझ्यावर अन्याय होतो, पण तू रडून व्यक्त होतेस. एक दिवस तुझ्याच नवऱ्याला विचार, तुम्ही शेवटचं कधी रडला आहात? कणखर दिसणारा पुरुष कधीच व्यक्त होत नाही. कणखर दिसणारा पुरुष कधीच व्यक्त होत नाही म्हणजे त्याला भावना नसतात असं काही नाही. जागतिक महिला दिन तेव्हाच साजरा होईल जेव्हा प्रत्येक स्त्री घरात असलेल्या पुरुषाला तितकाच मान आणि सन्मान देईल. म्हणून म्हणावंसं वाटतं, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जग उद्धारी, त्याच आईचे ऋण हे लेकराने ठेवावं आणि त्याच लेकराचे ऋण हे आईने ठेवावं, म्हणजे जागतिक महिला दिन खऱ्या अर्थाने साजरा होईल. आज या ठिकाणी पोहोचत असताना अनेक सामाजिक कामांमध्ये, चळवळींमध्ये उभी असते, ज्यामध्ये काम करत असताना अशा अनेक महिला मिळतात जिथं सासू सासरे त्यांना त्रास देत असतात. मी वयवर्ष 16 पासून काम करायला सुरुवात केलं. माझी आई म्हणायची की बाईला खूप सहन करावं लागतं, पण किंबहुना मला कधीच काही सहन करावं लागलं नाही, कारण सासर आणि माहेर हे देवकृपेने मला खूप चांगलं मिळालं. पण समाजात अशा अनेक घटना बघितल्यानंतर आज मुलींच्या अपेक्षा आणि त्यातून उभी राहणारी आमची नवी पिढी आणि मग आमच्या जेव्हा शेतकरी बांधवाकडे बघितलं जातं तेव्हा खऱ्या अर्थानं प्रश्न पडतो, मुली कमी आहेत का? नाही, तर प्रत्येक बाईची अपेक्षा बदलत चालली आहे आणि तिच्या इच्छा आकांक्षा बदलत चालल्या आहेत. तुम्ही स्वप्न बघा, तुम्ही स्वप्न बघा, कारण तुम्हाला थांबण्याचा अधिकार नाही, पण सोबत असलेला हात हा नेहमी तुमच्या हातात असलेल्या हाताचा आदर करताना. आज पुरुषावर एवढं काही बोलावं असं का वाटलं? कारण बाईबद्दल रोज बोलावं आणि त्यातून 8 मार्च तिच्यासाठी विशेष दिवस ठेवला जातो, पण घरी असलेल्या माझ्या वडिलांसाठी, माझ्या भावासाठी, माझ्या सासऱ्यांसाठी, माझ्या दिरासाठी किंवा किंबहुना माझ्या नवऱ्यासाठी कुठलाही विशेष दिवस नाही. आज घरी गेल्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्यात असलेल्या त्याला thank you म्हणा, कारण त्याच्यामुळे मी आज इथंपर्यंत आहे. तुझ्यातल्या सावित्रीला तुझ्या ज्योतिबांचं कर्तृत्व आहे, तुझ्यातल्या जिजाऊला त्या शहाजी राजांची साथ आहे. तू घे भरारी, तू थांबू नकोस, तू घे भरारी, तू थांबू नकोस, फक्त तुझ्यासोबत असलेल्या त्यालाही तितकाच मान सन्मान दे, म्हणजे आजची स्त्री कणखर होईल. असं म्हणतात की सकाळी शाहीर जो पवाडा म्हणत होती त्यांची कन्या त्यांच्यासोबत होते, म्हणजे एका यशस्वी स्त्री मागे पुरुष हा नेहमी उभा असतो, फक्त त्याला समोर आणण्याची संधी दे, फक्त त्याला समोर आणण्याची संधी दे.
यानंतर सोहळ्याच्या मुख्य अतिथी GST विभाग पुणे राज्य कर उपायुक्त वैशाली काशीद यांनी आपल्या भाषणात सांगितलं.
स्पीड 24 आदरणीय एकनाथ पाटील सर यांचं पहिला मनापासून मनापासून टाळ्या वाजवा. आमचं GST टाळ्यांवर नाही आहे. न्यूरोलॉजिस्टमध्ये एक टर्म आहे फिलिंग the buckets, म्हणजे ज्याच्यामध्ये दिवसातून किमान 10 लोकांना ॲप्रिशिएट केलं पाहिजे. आणि आज सर 10 लोक नाही, 55-60 किती महिलांचा गौरव करतायत, कौतुक करतायत. अरे फार मोठी गोष्ट आहे ही, खरोखर जोरात टाळ्या वाजवा. महिला फार वेळा कौतुक करायला कमी पडतात. खरं मी तुम्हाला सांगेन, आज मोबाईल उघडा आणि नोटपॅड काढा. काही अशा मी तुम्हाला टिप्स अँड टूल्स देणार आहे की ज्या तुम्हाला ग्रोईंग आणि लर्निंगला मदत करतील. कारण मला दरवेळी वाटतं, प्रशासनाची 25 वर्ष बघताना महिला घरातल्या प्रशासक आहेत. त्या एका ठिकाणी दूध बघतात, त्याच वेळेला दरवाजावरती आलेल्या पेपरवाल्याकडून पेपर घेतात, सासूबाईंना गोळ्या देतात, नवऱ्याला टॉवेल देतात, मुलांचा अभ्यास बघतात आणि किती किती प्रकारची अष्टावधानी आपल्याला या महालक्ष्मीनं दिले याची जाणीव पदोपदी आपल्याला त्यामुळे होते. आणि या इथं असलेल्या सगळ्या ऊर्जावान नेतृत्व, मातृत्व, कर्तृत्व दाखवणाऱ्या सगळ्या मैत्रिणींना माझा नमस्कार. मी Vaishali Kashi, deputy commissioner GST Pune.
पहिल्यांदा एक करा, सगळ्यांनी छान मोठा दीर्घ श्वास घ्या आणि डोळे झाका. सर, माझ्याकडे 10 मिनिटं आहेत. येस, डोळे झाका. जेव्हा आपण स्वतःवरती प्रेम करतो तेव्हाच आणि तेव्हाच या पहिल्या आठवड्याला लोकांवर प्रेम करू शकतो. रोज एक नेम कर, स्वतःवरती प्रेम कर. रोज एक नेम कर, स्वतःवरती प्रेम कर. वीज तुझ्यात, तेज तुझ्यात, ऊर्जा तुझ्यात. रोज एक नेम कर, स्वतःवरती प्रेम कर. आरशात बघताना स्वतःच्या नाकाकडं, केसांकडं बघून स्वतःला नावं ठेवू नकोस, मात्र आतल्या त्या असलेल्या ऊर्जेला, शक्तीला बरोबर ने. रोज एक नेम कर, स्वतःवरती प्रेम कर.
त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नाशिक ढोलच्या गजरात पुरस्कारांचे शाही थाटात वितरण करण्यात आलं. समारंभाचे नेटकं नियोजन पाहून उपस्थित पुरस्कार प्राप्त महिलांसह त्यांचा परिवार भारावून गेला. उपस्थित मान्यवरांसह पुरस्कार प्राप्त महिलांनी आपल्या भावना व्यक्त करीत स्पीड न्यूज परिवारावर प्रेमाचा वर्षाव केला. या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यास महिलांचा महासागर लोटला होता. या कार्यक्रमाचे प्रायोजक कोल्हापुरातील प्रसिद्ध रॅक्सन्स आर्ट ज्वेलरी आणि द्वारकादास श्यामकुमार होते. स्पीड न्यूज आणि माही 24 मराठी माध्यम समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर एकनाथ पाटील यांनी सर्वांचे आभार मानले.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी, अंगभर ऋण झुण मखमाल साडी. घडीवर घडी खुले रेशमाची घडी, देखण्या रूपाचे रंग वाढवते गोडी, निळ्या निळ्या नभावर चांदण्यांची खडी, झगमग उजळल्या लडीवर लडी. लाखामध्ये शोभणार मीच फुल झडी, घडीवर घडी खुले रेशमाची घडी.
द्वारकादास श्यामकुमार. दुल्हन साडी, लेटेस्ट डिझायनर साड्या, कॅटलॉग कलेक्शन साड्या, काठापदराच्या नवीनतम साड्या, डिजिटल प्रिंट साड्या, बनारसी शालू, पैठणी यासारख्या पारंपरिक साड्या, लग्न बस्त्यासाठी महाराष्ट्राचे प्रथम पसंतीचे नाव द्वारकादास श्यामकुमार, महाराष्ट्राचे वस्त्रवैभव. लक्ष्मी रोड, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी.